Ground number 2, 2-1. प्रत्येक जण आता रक्ताचं पाणी करतो. हो, हो, हो. आता मात्र मल्टिपल गुणांची raid, super raid ground number 2 वर पाहायला मिळाली.
मिनिमाइज कर. तो दुसरा चालू कर आता. झालं झालं, ओके ओके. Add input.
पूर्व संघ आपल्याला आघाडी मोडत काढण्याची ताकद आपल्यामध्ये आहे.
ओपन.
रायगड जिल्ह्याला 5 शिवछत्रपती पुरस्कार विजेते खेळाडू मिळाले मित्रांनो, परंतु आज या मैदानावरचा भाग्य विधाता कोण होईल? ओ हो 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 हो, नेत्र दीपक, नेत्र दीपक. विजयाचा शिल्पकार व्हायचा असेल तर मैदान गाजवावं लागेल. जबरदस्त क्लास पॉइंट, टू टच, हे गुण निश्चितच. व्यसन करायचा असेल तर मेहनतीचा करा. अहो झाला झाला रोग तर यशाचा होईल हे विसरू नका. खेळाडूच्या जरा मार लागलेला आहे ग्राउंड नंबर 2 वर.
आपण टाका जमात.
मिलिंद नीलकंठ म्हात्रे, मिलिंद नीलकंठ म्हात्रे आपला सुद्धा येथे सत्कार होणार आहे. एका ग्राउंडवर लेखनिक म्हणून आपली चांगली कामगिरी आपण दरवर्षी पार पाडत असता आणि त्याचंच योगदान म्हणून आपला सुद्धा येथे यथोचित सत्कार होणार आहे. तरी आपण येथे येऊन सत्कार स्वीकारावा ही नम्रतेची विनंती. मिलिंद नीलकंठ म्हात्रे.
तसेच संदीप धनाजी म्हात्रे, संदीप धनाजी म्हात्रे आपण सुद्धा ज्या ज्या वेळी स्पर्धा असतात त्या त्यावेळी गुणलेखक म्हणून आपली चांगली कामगिरी येथे पार पाडता आणि याचंच कार्य लक्षात घेऊन आपला सुद्धा येथे यथोचित सन्मान करायचं ठरवलं गेलं आहे. तर आपण हा सत्कार आपण स्वीकारायचा आहे.
टाळ्या बिळ्या वाजव.
करतोय आणि बुचकुल्यात पडतोय, हल्ला बोल चढवलाय वायुसुत ओढांगीवर. पुढील होणारा सामना शिवशंभो पाटणेश्वर रणझुंजार कणे ग्राउंड नंबर 1 तर ग्राउंड नंबर 2 वर श्री हनुमान बोरी वरसुआई वाशी. हो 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 हो, गडब संघाचा अद्भुत आविष्कार मैदानात पाहायला मिळाला. काय क्षेत्रदृष्टिकोन आपल्याकडे असणं गरजेचं आहे. तर बघूया, वेळ अजून गेली नाहीये. हो हो, हल्ला चढवलाय श्रीराम गडब घेऊन निघालाय. श्रीराम गडब संघाचा हाच तो कोहिनूर. चढाई करत असताना साहिल पाटील मैदानात. सुपर टॅकलची नामी संधी आहे. होईल का क्षेत्ररक्षण? आणि आता मात्र जखडला गेलाय आणि यश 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 संपादन केलंय. 4 गुण. आता मात्र प्रयत्नांची पराकाष्ठा पाहायला मिळाली. वाव, फॅन्टॅस्टिक, अनबिलेबल, मार्वलस अशी ही चढाई पाहायला मिळाली. जितेश पाटील रोखलं गेलंय. गडब पाठीराख्यांचा आनंद गगनात मावेना.
यूट्यूबच्या माध्यमातून अनेक रसिक वर्ग या स्पर्धेला जोडला गेलाय. रायगड ऑफिशियल विप्रव म्हात्रे, सन्माननीय जे जे पाटील सर सुद्धा ही स्पर्धा ऑनलाईन पाहत आहे, ते विसरू नका. आमचे पदाधिकारी रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अनेक पदाधिकारी अंतिम सामन्यापर्यंत ही स्पर्धा पाहत असतात. हो हो, घनाघाती हल्ला चढवला, ज्याला छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा. श्रीराम गडब तुफानी खेली, वादली खेली, धडाकेबाज खेली पाहायला मिळते. वायुसुत ओढांगी मेहनत करावी लागणार. प्रत्येक खेळाडूला आता आत्मपरीक्षण करावं लागणार आहे.
भांडे भांडे इथं
हलकासा आकार देतोय, धुक्यात सुद्धा आपली जागा शोधतोय.
पण परत इथं.
एक गुण. वेल बदलायला वेल लागत नाही. ओढा गरज कुणाला, मात्र रेडर बाद होतो. ऋतिक पाटील हा सामना फिरवेल का? वेग धारण करावं लागेल प्रचंड. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसवतोय आणि मात्र मैदान दाखवलंय ग्राउंड नंबर 2 वर. उतल बांगडी केल्या व संघ सामने असेच रंगतील हे विसरून जमणार नाही. जंगलातील एक नंबर लाकडाला साग म्हणतात, सापातील विषारी जातीला नाग म्हणतात आणि ज्याने लावली मुघलांची वाट त्याला जिजाऊंचा वाघ म्हणतात. तर हा महाराष्ट्र आहे, काय घडतो इतिहास. मोठी अमृताचा कडा घेऊन मैदान आम्हाला पाहायला मिळाला. जितेश पाटील मॅन फ्रॉम ओढांगी वेग धारण केलंय. 5-14. सत्यनारायण नवेगाव, तुमचं कौतुक आहे हो. तुमचा संघ खरोखर विजयाचा आलेख उत्तरोत्तर वाढत चाललेला आहे.
पाठीराख्यांचा आनंद आज खरोखर द्विगुणित झालाय. मल्टिपल रेड गुणांची हवी आहे ओढांगी संघाला. आता मात्र नाही. गरजू दे ओठी, उठ रे मराठ्या, पेटू दे रक्त मराठी. आता मात्र धमण्यातील रक्त सलसल करेल, कारण सामना आता त्याच पद्धतीचा होईल. तर सलसल ते रक्त शिवबाचे भक्त कपाली भगवाटीला. आलं आलं वादळ कुणी अडवी या वादला. अरे आलाच कुणी अडवायला तर वाजू त्याचा खुलकुला. नाद करायचा नाही आमचा नादच खुला. छाती ठोकून सांगतोय जगाला शिवबाचा मावला. टाळ्यांचा गजर झालाय. पाठीराखे खरोखर वायुसुत ओढांगी, धन्यवाद.
ग्राउंड नंबर 2 साठी पहिला पुकार श्री हनुमान गोरी वर्सेस वरसुआई वाशी. ग्राउंड नंबर 2. तर ग्राउंड नंबर